स्वामी चरित्र सारामृतामध्ये किती अध्याय आहेत बरेच जणांनी विचारलं होतं. तर हे जे स्वामी चरित्र सारामृत आहे ह्याचा ह्याचा जे मूळ ग्रंथ आहे तो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. हा दिंडोरी प्रणित ग्रंथ आहे, पण जो दुसरा ग्रंथ आहे तो मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल. त्यामध्ये पूर्ण मराठीत अनुवाद पण दिलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला पुढे अध्याय पण दिलेले आहे. तर इथे कसं फक्त अध्याय सोळावा आणि त्यानंतर परत अध्याय सतरावा असा एकामागे एक सलग दिले आहे, कारण आपल्याला पाठ करायचे असतात. पाठ म्हणजे एकामागे एक पाठ करायचे असतं, एकामागे एक वाचायचं असतं. त्यामुळे पण जे दुसरा ग्रंथ आहे त्यामध्ये सुद्धा एकवीसच अध्याय आहे, पण मराठी अनुवाद दिलेला आहे. तर यामध्ये श्री स्वामी चरित्र सारामृतामध्ये आपल्याला एकवीस अध्याय दिलेले आहेत आणि त्या एकवीस अध्यायाला एकामागे एक, हा पहिला अध्याय, मग हा दुसरा अध्याय, मग हा तिसरा अध्याय, असा एकामागे एक अध्याय दिलेले आहेत. आणि टोटल आपले याच्यात एकवीस अध्याय आहेत जे आपल्याला एका वेळेसच वाचायचे असतात. आणि जर का सात दिवस म्हणजे तीन दिवसाचे करायचे असेल तर सात पहिल्या दिवशी, सात दुसऱ्या दिवशी आणि पुढचे सात तिसऱ्या दिवशी. सात दिवसाचं असेल तर तीन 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 करून तुम्हाला सात दिवसात एक पारायण संपवायचं असतं, म्हणजे करायचं असतं, पूर्ण करायचं असतं. त्यामुळे हे स्वामी चरित्र सारा सारामृत जो मनुष्य करतो किंवा जी व्यक्ती करते त्याचा त्याच्या आयुष्यात बदल हा नक्कीच घडतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यामुळे स्वामींच्या चरणी जा, स्वामी चरित्र सारामृताचे एक अध्याय का होईना, तीन अध्याय वाचावे लागतात, पण एक अध्याय का होईना दिवसाला वाचा, नक्की वाचा. आणि जरीही वाचन झालं नाही तर कमीत कमी श्रवण करा, तुम्हाला खरंच खूप छान अनुभव येतील. श्री स्वामी समर्थ.